केला आणि ज्याची दखल केंद्र सरकारने घेतल्यानंतर केंद्र सरकारने देखील तो कायदा पारित केला. एवढं मोठं सामाजिक काम, शेतीच्या बदल्यात शेती, 12.5%चा कायदा ज्याने अस्तित्वात आणला. आणि हा फक्त नवी मुंबई किंवा ठाणे किंवा पालघरकरांसाठी नाही, तर हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी, संपूर्ण देशासाठी कायदा लागू झाला. म्हणजे शेतकऱ्यांसाठी देखील एक खूप मोठं भरीव असं काम केलं. आपण बघा, राजकीय क्षेत्र आला, सामाजिक क्षेत्र आलं, शेतकऱ्यांचा विषय आला आणि खास करून दुसरा एक कुळ कायद्याचा विषय, जो प्रत्यक्षात कायदा त्याच्या काही बाजू असतात, त्या बाजू मांडाव्या लागतात. कायदा प्रत्येक
आतापर्यंत कोणीच केली नाही, कारण त्याच्यामध्ये जे पॉइंट्स होते ना, जे म्हणजे सर्व जीवनशैली काय होती, त्यांनी काय काय केलेलं आहे समाजासाठी, फक्त आगरी समाजासाठी नाही केलेलं, तमाम भारतीय लोकांसाठी केलेलं आहे. तर भारतीय लोकांसाठी केलेलं तर आपली पण ड्युटी आहे की बाळमामाच्या पाठीमागे गंभीरपणे उभे राहिले पाहिजे. नुसतं एकदा भाषणबाजी, सॉरी टू से, भाषणबाजी करून फायदा नाही, तर बाळमामाच्या पाठीमागे सदैव आपण गंभीरपणे उभे राहिले पाहिजे. कारण एकमेव नेता असा आहे की त्याने संसदेमध्ये आपल्या साहेबांचं नाव कसं लागेल, का लागलं गेलं पाहिजे, त्याचं पूर्ण सविस्तर विवेचन केलं आहे. त्याबद्दल बाळमामा तुमचा शतदा मी ऋणी राहील आणि खूपच चांगल्या पद्धतीने भाषण केलेलं आहे. आणि काय झालं तर संसदेमध्ये आपल्या दिबांचं नाव गाजलं कोणत्यामुळे, तर आदरणीय मामांमुळे. आणि मला वाटतं जास्त जर आपलं 14 तारखेचं नियोजन करायचं असेल.
काय बोलत नाही, पण वाशीमध्ये आपण जी पाम बीच रोड आहे ते आपण ह्या रॅलीला जॉईन करू. पण तत्पूर्वी एक थोडीशी एक आठवण जी बाळ्यामामांची आहे. मला मामा भेटले होते दिल्लीमध्ये एअरपोर्टमध्ये. मी पुढे बसलो होतो, पाठीमागे त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर साहेब बसले होते. कानावरती आगरी बोल पडले आणि सरप्राईज होतो तुला, ते एवढ्या फ्लाईटमध्ये एवढ्या मोठ्याने आगरीमध्ये कोण बोलतंय. त्याच्यानंतर म्हणजे जाऊन मी त्यांना भेटलो. साहेब आठवत नसेल, पण दिल्लीमध्ये तुमचा याचा अधिवेशन होतं त्यावेळेची गोष्ट आहे. पण खरंच चांगलं वाटलं की कोणीतरी आपली भाषा घेऊन आणि ते एवढ्या मोठ्याने बोलणं, लोक पण बघतात, चांगलं वाटलं. आणि त्यावेळेस ठरवलं की आपण कुठेही जाऊ तर निदान एक दोन शब्द जरी येत नसतील तरी आगरी दोन तीन शब्द तरी आपल्याला बोलायलाच पाहिजे आणि ते बोलणार, याच्या पुढे बोलत राहणार. जय आगरी.
धन्यवाद दादा. करतो.
माझं नाव धीरज परशुराम कालेकर, चुनाभट्टी राहणारा गाव, चुनाभट्टी गावच आहे आमचं, पण आता गाव राहिलेलं नाही. 2002 साली मी आगरी समाज विकास संघाची स्थापना केली आणि 2002 पासून मी ह्या सामाजिक क्षेत्रात आहे. बरेच नेते भेटले, बऱ्याच नेत्यांकडे गेलो. आमचे स्थानिक लीलाधर डाके साहेब उद्योगमंत्री पण होते, पण समाजाचे विषय घेऊन गेलो की सगळ्यांच्या भावना शून्य असायच्या. दिना पाटील साहेबांकडे पण गेलो, संजय दिना पाटील साहेबांकडे पण, पण जो प्रतिसाद अपेक्षित होता तो कुठल्याच नेत्याकडनं मिळाला नाही. परवाच म्हणजे मागच्या आठवड्यात 15 दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर त्यांच्या समाजाच्या बाजूने प्रत्येक चॅनलवर दिसत होते. सहज विचार आला की एक फेसबुकवर पोस्ट टाकूया का की धनगरांसाठी गोपीचंद पडळकर आहे, माळ्यांसाठी छगन भुजबळ आहे, आपल्यासाठी कोण आहे? कारण मी बऱ्याच बालमामाला भेटलो होतो प्रत्यक्षात, बऱ्याच नेत्यांना भेटलेलो, अनुभव कडू होते. इव्हन विमानतळ कृती समितीत पण मी सदस्य आहे, कार्यकारिणी सदस्य. पण तिथे पण जेव्हा त्यांना बोललो, साहेब चुनाभट्टी म्हणजे मुंबईवर एवढी मोठ्या संख्येने लोक आले, तुम्ही तिथे एक मिटिंग तरी घ्या मुंबईत, त्यांच्या समस्या जाणून घ्यायला. त्यांनी पण टोलवाटोलीची उत्तरं दिली. आणि त्याच दिवशी मला वाटतं संध्याकाळी निलेशचा फोन आला की धीरज असा असा आहे, आपल्याला बाल्यामामासोबत भेटेल. बाल्यामामा स्वतःने बोलले. मी ती पोस्ट टाकायची विचार कॅन्सल केला, बोललो आपल्याकडे एक नेता तयार आहे बाल्यामामाच्या रूपाने, जो इतर समाजाचा आपल्या समाजाच्या पाठीशी उभा आहे. मी आता एवढंच सांगेन की साहेब, आम्हाला मुंबईकरांना आमचे जे विषय आहेत त्याच्या संदर्भात आम्हाला 1-1.5 तास तरी आपण मिटिंग द्या, कारण प्रॉपर्टी कार्डचे विषय आहेत, मंडाळा गावचा विषय आहे, माहुलगावचा विषय आहे, आणि या दोघांना पेपरवर्कमध्ये माहिती आहे सगळं, पण ते सविस्तर मांडण्यासाठी आम्हाला 1-1.5 तास तुम्ही नक्की वेळ द्या.
वडाचे.
आमची तुम्हाला वेळ विनंती आहे कळकळीची. आणि येणारे हे आपण जे रॅली घेतलेली आहे तर आम्ही मुंबईकर जास्तीत जास्त संख्येने आम्ही वाशीला म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेला आम्ही जॉईन होऊ सगळेजण. आणि तुमची कृपा राहू दे, कारण मुंबईला साहेब बाप नाही आहे समाजाला, जे होते ते कोण नाहीत. आम्ही फक्त संघटना म्हणून छोटे छोटे, आमच्याकडे पावर नाही, पैसा सोडून द्या, पण पावर नाही की जिथे आम्ही विषय मांडू शकतो. म्हणजे समजा आमच्या नगरपालिकेत किंवा इतर विषय मांडायचे असतील तर आमचा वॉर्डफादर कोणच नाही. इतर समाजाला नेते फोन करतात पटापट. नवी मुंबईकडे गणेश नाईक साहेब आहेत, तुमच्या पनवेलला उरण पनवेलला रामशेठ ठाकूर साहेब आहेत, भिवंडीला पण आहेत, मुंबईला नाही साहेब. मुंबईकरांची व्यथा फार वेगळी आहे. तर तुम्ही आमच्याकडे थोडा जरा वेगळ्या नजरेने बघा, थोडी सहानुभूती ठेवा जास्तीत जास्त, अशी अपेक्षा तुम्हाला विनंती आहे साहेब. मी आपण नंतर भेटूच आणि नंतर मी आपली ओळख सांगेन. मी तुमचं जावं इथे साहेब.
मी मनोहर भोईरचं जावई, मनोहर भोईर. हा, भेटू आपण नंतरच सविस्तर चर्चेला.
करायचं आहे आणि ते झालं पाहिजे, कारण त्याला कुठेतरी समाजकारणाच्या ह्या प्रकल्पाला राजकारणाचंच रूप दिलं गेलं, त्यामुळे बरीचशी मंडळी नाराजसुद्धा आहे. पण त्या नाराजीतून सुद्धा आपल्याला आपल्याला पुढे उभं करायचं आहे, कारण गणपती बाप्पा हा आता 10 दिवसांवरती आपल्यासोबत होता आणि कालच विसर्जन झालं. आज काही गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे, पण मुख्य म्हणजे गणपती बाप्पा हे शिकवून जातो की जेव्हा तुम्ही मला घरी आणता, मला मातीतून घडवलं जातं, मला रंगरंगोटी केली जाते, माझे डोळे सुरेख असतात, भक्तिभावानी पूजा तुम्ही करता, तुमची सुख दुःख माझ्यासमोर मांडता, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही माझ्यासमोर मांडता आणि पुन्हा 10 दिवसांनी तुम्ही विसर्जन करता. परंतु ही सगळ्यात मोठी गोष्ट आपण त्याच्याकडून शिकायची राहून जातो की तो प्रत्येक वेळेला घडतो आणि विसर्जित होतो आणि पुन्हा पुढच्या वर्षी तो घडतो आणि पुन्हा तो आपल्याकडे आपली दुःख आणि सुख वाटायला येतो. भले आपल्यावरती संकट येत.
जेवढा मदत करताय तेवढी करतो. आणि मी अध्यक्ष झालोय आगरी सेनेचा, विभागावरती काम करतो. महाराष्ट्र बाय आसाममध्ये पनवेल, पेण, अलिबाग सगळीकडे फिरतो. प्रत्येक विभागाच्या लोकांना हेल्प करतो. आणि मी आरोग्य विभागामध्ये काम करतो, समाजासाठी मदत करतो लोकांना.
आपल्या भागात ना दादा, जास्तीत जास्त लोकांना जोडण्याचा प्रयत्न करा.
नाही नाही, ते करतोच आहे दादा, हे बोलायचंच आहे मला.
येस, रॅलीमध्ये जोडायचा प्रयत्न करा नक्की, है ना?
यस यस.
Thank you.
आणि आम्ही साहेब दिबा पाटीलचा घरातली फॅमिली आम्ही.
नक्कीच नक्की,
पंजोबा लागतं आम्ही ते.
धन्यवाद दादा.
दादाने एक फोन केला, माझ्या भाच्याचा ॲडमिशन एका फटक्यात झालं. बाबा काय झालं, पाटील का फोन करते? एक निलेशचा फोन आला, 2 मिनिटात माझं काम झालं.
मी भिवंडीवरून आलो आहे. मी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा भिवंडी तालुका अध्यक्ष, आगरी समाजाचा भिवंडीचा नेता आहे. आगरी समाज भूषण देखील मला मिळालेलं आहे. मला ह्या बैठकीचं व्हॉट्सअपद्वारे निमंत्रण आलं आणि चांगली गोष्ट आहे म्हणून मी माझा वेळात वेळ काढून आलो. मी ह्यापूर्वी देखील बऱ्याच दिबा पाटलांच्या आंदोलनामध्ये, साखळी उपोषणामध्ये, रॅलीमध्ये बऱ्याच भाग घेतला होता. पण ज्या मी थोडं विषयांतर करतो, कारण आपण ज्या उद्देशासाठी जमलो आहोत त्या उद्देशासाठी मी परिश्रम केले पूर्वी, पण ते कशा पद्धतीने माझ्यासोबत बरेच जण असतील त्याच्यात, त्यांना कदाचित ते समजलं नसेल, कारण एवढी आंदोलनं केली ती मला वाटते सगळी वाया गेली असं समजावं. तर याच्या अगोदर ज्या
तर मग 500 गाड्या संपल्यानंतर एक 501 गाड्यानंतर आपली असेल. शक्यतो तुम्ही सिक्वेन्स पण ठरवली तर फार बरं होईल. एक लीडर त्या तिथला लीडर एक पुढे असेल, एक शेवटी असेल, असं काहीतरी पण आपण करू शकतो. तिसरी गोष्ट, जे दादांनी पत्राचा विषय केला, तुम्ही स्वतःच लिस्ट तयार करा. जे काही प्रतिनिधी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, कुठल्याही पक्षाचे असतील आणि इव्हन तिथले मोठे नेते जरी असतील, त्यांना जर व्यक्तिशः पत्र पाठवायची लिस्ट आमच्याकडे ग्रुपवर पाठवा. विदिन अ हवर, एका तासात तुम्हाला ते पत्र प्रिंट होऊन तुमच्याकडे पोहोचतील याची दक्षता आम्ही घेऊ. एका तासात तुम्ही तुमचा प्रतिनिधी पाठवा किंवा आम्ही आमच्याकडून मामांकडून तशी खूप व्यवस्था आहे तर ते तुमच्याकडे पोहोचतील. दोन्ही पण आपण करू शकतो, पण कॉर्डिनेशनमध्ये आपण राहत होतो त्यामुळं आणि.
हो हो, येतोय.
दि बा पाटील अमर रहे!
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.